पुण्याच्या गणेशोत्सवाची वैभवशाली परंपरा आहे. इथल्या मिरवणुकीचं खास आकर्षण म्हणजे dhol tasha पथकं. श्री गणेश मूर्तीच्या प्रतिष्ठापनेची मिरवणूक असो वा विसर्जन मिरवणूक किंवा उत्सवातील दहा दिवस, या काळात पथकांच्या वादनाचा गजर ऐकू येतोच. ही वादन पथके सामाजिक बांधिलकी देखील जपतायत. गेली दोन दशकात त्यांनी अनेक विधायक कामं केली आहेत. साधारण सन दोन हजार पाच पासून dhol tasha पथके सामाजिक कामांकडे वळली आहेत. गेल्या वीस वर्षांमध्ये या पथकांनी मिळणाऱ्या मानधनातील बहुतांश रक्कम ही विधायक कामांसाठी खर्च केली असून हा खूप चांगला बदल आहे. यातून पथकांविषयी एक चांगला विचार समाजात रुजतोय. नुमवी वाद्यपथक, समर्थ प्रतिष्ठान, रुद्रगर्जना वाद्यपथक यासारखी पुणे शहरात एकशे ऐंशी पथकं आहेत. त्यातील सुमारे साठ ते सत्तर टक्के पथकांकडून सामाजिक व विधायक कार्य केलं जातं, तेही वर्षभर. पथकांना पन्नास हजार ते एक लाख मानधन मिळतं. यामधून ते विविध उपक्रम राबवतात. या मानधनातून मिळणारी रक्कम ते विविध सामाजिक संस्थांना आर्थिक मदत, गरजू विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च, रक्तदान, नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी शिबिरं, गावांमध्ये जाऊन श्रमदान, दहीहंडी, वृक्षारोपण करण्यासाठी वापरतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.